महिलांसाठी उद्योग तसेच मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात सावरगाव येथे संपन्न. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येमाई देवी मंदिर, सावरगाव, तालुका बार्शी येथे महिलांसाठी उद्योग मेळावा व मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक हनुमंत भालेराव, आर्थिक साक्षरता समुपदेशक, लीड बँक सोलापूर हे बोलताना म्हणाले की, महिलांची होणारी आर्थिक लूट व होणारी आर्थिक फसवणूक तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना तसेच विविध शासकीय योजनावरती मार्गदर्शन करत त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच सीना भोसले यांनी महिलांना आर्थिक या विषयावरती मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती पांडुरंग शिंदे, सावरगाव उपसरपंच, सीना भोसले, शबनम सय्यद, शशिकला जाधव, मैना सोनवणे, सुनीता काटकर, उर्मिला दराडे, शालन दसवंत, सुषमा खुने, शालन खळदकर, नलिनी धेंडे, शीतल पाटील, कांचन सातपुते, स्वाती मते, येडेश्वरी ढावारे, अरुणा तांबारे, जानकी गायकवाड, योगिता संकपाळ, मयुरी लंगोटे, सोनाली भराटे, मैना भोसले, उज्ज्वला चव्हाण, सरस्वती चादरे, जन्नत सय्यद, महानंदा गायकवाड, रोहिणी जाधव, रेश्मा लंगोटे, भाग्यश्री पावले, भाग्यश्री नागटिळक, सविता राठोड, वर्षा पाटील, शिल्पा नागणे, प्रभावती साबळे, मनीषा खंदारे, जयश्री दिंडोरे, स्वातीमती विश्रांता चव्हाण, मेघा पाटील, इर्शाद शेख, रोहिणी मस्के व तसेच सावरगाव, नारी, आंबेगाव, जामगाव, उपळेदमाला, कासारी, झरेगाव, पिंपरी आर, निंबळक, राजापूर, राऊळगाव, गौडगाव, भालगाव, मिर्जनपूर, कापशी, बोरगाव, रुई, गोरमाळे, टोनेवाडी, लमानतंडा, भातंबरे, सारोळे, संगमनेर, भांडगाव इत्यादी गावातील महिला व मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सीना भोसले यांनी केले तर आभार सुनीता काटकर यांनी मानले. Bureau report, P K News, Savargaon.